नमस्कार. प्रियाने आता सगळ्यांसमोरच सायलीवर मोठा आरोप केलेला असतो आणि त्या आरोपामुळे आता कल्पना सुद्धा सायलीच्या विरोधात गेलेली असते. कल्पनाला एवढं सुद्धा डोकं नसतं की सायली असं वागू शकत नाही, तरी सुद्धा कल्पना आता प्रियाचीच साथ देत असते. आता प्रिया निघून गेलेली असते. इकडे कल्पना ही पूर्णासोबत बोलत असते, म्हणते, पूर्णाई तुम्ही मला सांगा, सायलीने आता प्रियासोबत असं वागलं, तिला काही शिक्षा नाही द्यायची का? त्यावेळी सायली सुद्धा तिथे आलेली असते. सायली आता हळूच त्यांच्याकडे बघत असते. त्यावेळी पूर्णा म्हणते, हो देणार ना शिक्षा, तिला पण शिक्षा देणार. त्यावेळी कल्पना म्हणते, काय शिक्षा देणार? त्यानंतर पूर्णाजी म्हणते, हे बघ सायली, आज तुम्ही किचन वापरायचं नाही. त्यावर सायली म्हणते, अहो पण पूर्णाजी ऐकून तर घ्या, माझं अजून जेवण सुद्धा झालेलं नाही. त्यावर पूर्णाजी म्हणते, ते काय मला सांगू नका, जेवण करा नाही तर उपाशी राहा, नाही तर बाहेरून मागवा, पण आज तुम्ही किचन वापरायचं नाही. ते ऐकल्यावर सायलीला धक्का बसतो. त्यानंतर पूर्णाजी म्हणते, विमल जा बघू तू आता जेवणाला लाग. त्यावेळी विमल म्हणते, पण पूर्णाजी ऐका ना जरा. त्यावेळी पूर्णाजी पूर्णा विमलवर रागावते. विमल म्हणते, ठीक आहे. आता विमल सायलीची बाजू घेऊन सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण पूर्णाजी रागावल्यामुळे विमल गपचूप किचनमध्ये जाते. तर इकडे आता अर्जुनच्या हाती महिपत आणि जोशीचा मोठा पुरावा लागला असतो. तो व्हिडिओ घेऊन हा आता मधुभाऊंच्या घरी आलेला असतो. मधुभाऊंना तो व्हिडिओ दाखवतो. मधुभाऊ तो व्हिडिओ बघतात. आता मधुभाऊ खाडकन उठलेले असतात आणि म्हणतात, काय हा जोशी असा माणूस आहे? अरे बापरे, मी तर या जोशीला भला माणूस समजत होतो आणि जो भला माणूस आहे त्याला तर मी बाजूलाच केलं होतं. ज्याने माझी केस बिना पैशाची लढली त्याला सुद्धा मी साथ दिली नाही आणि या जोशाच्या मागे लागलो. हा किती जोशी नालायक निघाला, नीच निघाला हा जोशी. आता मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, जावे बापू आता तुम्हीच मला सोडवू शकता. अर्जुन म्हणतो, होय, काय काळजी करू नका, मीच तुम्हाला सोडवणार. आता मधुभाऊंना अर्जुनने मोठा पुरावा दाखवून आपल्या बाजूला करून घेतलेला आहे आणि आता अर्जुन मधुभाऊंना कसं सोडवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.